पाच सहा वेळा बोलतात, तिळगुळ घ्या गोड बोला.
या वर्षी किती तारखेला आहे मकर संक्रांत?
पंधरा तारखेला.
ताई.
पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला दोन हजार
चोवीस.
चोवीस. मागच्या वर्षी ही कधी होती? पंधरा जानेवारीलाच
पंधरा.
चौदाला होती.
आलेली होती. तर आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, तुम्हाला ते सगळी मा-, बाकीची माहिती आहे, काय करायचं असतं काय नसतं करायचं. मी फक्त मुद्देशीर ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सांगते. आपल्याला त्या दिवशी स्पेशल काय करायचं आहे, नऊ झाडं आणायची आहेत. नऊ झाडं जमेल सगळ्यांना? कोणाला खर्च करता येणार नाही असं कोणी आहे का आपल्या ग्रुपमध्ये?
ताई मी मी पण ताई.
मी आहे ताई.
हा ताई.
नऊ झाडं का सांगितली असतील बरं, कोणी सांगू शकेल?
नऊ. नऊ झाडं म्हणजे
नऊ, हा आणखीन
परिपूर्ण आकडा आहे ना नऊचा. शुभ अंक आहे तो नऊ. शुभ अंक आहे, परिपूर्ण आहे.
आणखीन बरोबर आहे,
नवग्रह नवग्रहण.
नऊ ग्रह.
नवग्रह.
बरोबर, नऊ ग्रह. म्हणून आपल्याला नवीन माईक अनम्यूट करा.
नऊ ग्रह.
हा, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, नऊ झाडं लावायची आहेत. पण ती झाडं कोणती लावायची आहेत की ज्यातनं आपल्याला सुगंध अवतीभोवती दळवळला पाहिजे. मग कोणती कोणती झाडं तुम्ही लावू शकता की ज्यातनं आपल्याला सुगंध अवतीभोवती पसरला गेला पाहिजे?
मोगरा.
लिहून घ्या सगळ्यांनी. मोगरा,
मोगरा, जास्वंद,
जास्वंद,
सोनचाफा,
सोनचाफा,
रातराणी,
रातराणी, चमेली,
चमेली,
जाई जाई.
जाई जुई.
जाई जुई, गुलाब.
गुलाबाचा एवढा सुगंध येत नाही ताई,
बर.
ठीक आहे. आणखीन चमेली,
चमेली चमेली.
पारिजातक.
चमेली.
ताई सोनटक्का.
पारिजातक, पारिजातकचा पण एवढा सुगंध येत नाही जसा चाफ्याचा वगैरे येतो ना सुगंध.
नाही ताई, सोनटक्क्याचा पण वास येतो ताई.
कशाचा?
सोनटक्का.
हा, सोनचाफा, बरोबर.
सफेद सोन.
हो, तर अशा पद्धतीने कोणतेही तुम्हाला जे आवडणार आहे, तुम्हाला जे आवडणार आहे
ताई रजनीकांत आल्यावर.
अनंताचं, अनंत.
ते नऊ झाडं नऊ कुंड्यांमध्ये लावायची आहेत, त्याच दिवशी लावायची आहे.
अनंताचं झाड.
त्याचं एक विशिष्ट महत्त्व आहे. आपल्या कॅलेंडरवरती शुभ काळ दिलेला आहे. प्रत्येकाच्या घरी नवीन कॅलेंडर आलेला आहे. जो शुभ काळ आहे त्या शुभ काळामध्येच ती वनस्पती आपल्या घरामध्ये यायला पाहिजे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. मुहूर्त दुसरा नाही, जो आपल्या कॅलेंडरमध्ये शुभ काळ लिहिलेला आहे त्या काळामध्येच मकर संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला ही नऊ झाडं आपल्या घरामध्ये लावायची आहेत.
ताई, एक विचारायचं होतं.
हां बोला.
मला पुढच्या महिन्यामध्ये अ, घर शिफ्ट करायचं. किरायाने राहते मी, शिफ्ट करणार तरी पण करू.
तो प्रश्न वैयक्तिक विचारा. आत्ता हे मकर संक्रांतीचं चाललेलं आहे, वैयक्तिक बाकीचे प्रश्न विचारा.
मग घरात जागा नसेल तर पार्किंग मध्ये चालेल?
आवाज नाही आला.
घरात जागा नसेल तर पार्किंग मध्ये चालेल का ताई झाडं?
घरा तुम्ही अवतीभोवती राहता ना तिथे?
हो हो.
हा, तिथेच करायचं आहे.
ताई, ताई, माझ्याकडे मोगरा, जास्वंद आणि चाफ्याचे झाड आहे.
हाय तरी पण आणायची आहेत. नऊ ग्रह नवीन नवीन वर्षी नवीन गोष्टी करायच्या आहेत.
अच्छा, चालेल चालेल.
हम्म. चला पुढे जाऊया.
ताई, जाई, मोगरा, अ, पाचवं कुठलं सांगितलं ताई? झाडाचं नाव?
अनंताचं पण लावू शकतो, अनंत.
मकर संक्रांती कशावरती येते?
सिंहावर.
बरोबर. आणखीन
सिंह सिंह सिंह.
रंग कुठला आहे तिचा?
काळा.
बरोबर. आपल्याला काय करायचं आहे? अ, माईक अनम्यूट करा सगळ्यांनी. हे शेवटचं आणि फार महत्वाचं आहे आणि हे परत सांगितलं जाणार नाही. आपल्याला काय दान करायचं आहे मी सविस्तर वाचून सांगते. आपण मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चार हा सण साजरा केला जातो. सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपण हा सण साजरा करतो. वाहन काय आहे? घोडा आहे. परवाहन काय आहे? सिंह आहे. वस्त्र आहे काळं. हळदीचा टिळा लावलेला आहे. वृद्ध आजीच्या स्वरूपामध्ये हे आलेलं आहे. आपल्याला दान काय करायचं आहे? नवे भांडे, तीळ पाप पापडी, त्याप्रमाणे गूळ, तीळ, सोनं, भूमी, वस्त्र, अन्न हे सगळं आपण नेहमी जे आहे त्याप्रमाणे करतो. पण ह्याच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी करायच्या असतात. आणि जो काळ आहे संक्रांत साजरा करण्याचा, त्या काळामध्ये आपल्याला आपल्या ग्रुपमधल्या लोकांनी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा येते, बाधा येते, ते दूर करण्यासाठी काळ्या रंगाची चप्पल सगळेजण घेऊ शकतात. कोण आहे का असं की ज्याच्यावर बजेट नाहीये?
साठ जण आहेत, साठ जणांपैकी कोण असं आहे का ज्याचे चप्पल खरेदी करू शकत नाही? असं कोणी आहे का आपल्या ग्रुपमध्ये आत्ता?
नाही.
एक चप्पल कोणी पण खरेदी करू शकतो. लो क्वालिटीची घ्या, काळ्या रंगाची घ्या आणि ती
हो हो. हो.
जो गरीब आहे, ज्याच्या पायामध्ये चप्पल नाहीये, जो अपंग आहे, त्या माणसाला तुम्हाला द्यायची आहे. त्याचप्रमाणे त्याच दिवशी घेऊन त्याच दिवशी द्यायची आहे.
त्याच दिवशी घ्यायची का ताई? ओके.
हा, अंगावरती चादर किंवा आपण ग-, असं थंडी वाजू नये म्हणून त्याला काय बेडशीट वगैरे आपण असं म्हणतो ना, जाड कंबल, तर ते तुम्हाला काळ्या रंगाचंच दान करायचं आहे. आपण बाकीच्या गोष्टी तुम्ही एखादा खर्च कमी करा, पण त्या दिवशी जर तुम्ही ह्या दोन गोष्टी केल्या, तुमच्या मागे जी काही आडापिडा लागलेली आहे, नकारात्मक ऊर्जा लागलेली आहे, जी कामं होत नाहीये, बऱ्याच गोष्टींचे बॅलन्स आहेत, त्या तुमच्या क्लिन्झिंग होण्यासाठी मदत करेल आणि त्या व्यक्तीचे आशीर्वाद तुम्हाला ह्या जन्मी नाही तर अनेक जन्मी कामी येतील. हे लक्षात आलं सगळ्यांच्या? हे प्रत्येकाला करता येईल असं काही नाहीये
हो ताई.
हो.
की कोणाला करता येणार नाही, पण आता सांगितलंय तुम्हाला साठ जणांना, त्यातलं किती कोण करतंय हा प्रत्येकाच्या कर्माचा आणि प्रारब्धाचा भाग आहे.
हो.
माझ्याकडून मी चांगल्या गोष्टी देण्याचा प्रयत्न केला, तुम्ही त्या घ्याव्यात अशी माझी इच्छा आहे. कारण की वेळात वेळ काढून मी असे उपाय तुम्हाला सांगते, असे तोडगे सांगते की ते तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत, हा माझा विश्वास आहे. म्हणून तुम्ही ह्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या घरामध्ये सगळ्याकडे सकारात्मक ऊर्जा राहावी, आपली सगळी कामं मार्गी लागावी, ह्यासाठी हे उपाय करणे फार गरजेचे आहेत. छोटे छोटे उपाय असतात पण त्याच्यामध्ये खूप मोठी शक्ती दडलेली असते. म्हणून विश्वास, श्रद्धा आणि सबुरी ह्या तीन गोष्टी ठेवून तुम्ही हे काम करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आपण बाकीच्या गोष्टी करतोच, पण वेळात वेळ काढून तुम्ही ह्या गोष्टी जर केल्या तर तो आनंद फार वेगळा तुम्हाला मिळेल आणि एक प्रकारची मनशांती तुम्हाला लाभेल. आणि हळद कुंकू करतो तो आनंद वेगळा आहे आणि हे आनंद वेगळा आहे. तुम्ही घेऊन बघा हा अनुभव हा. इथपर्यंत लक्षात आलं सगळ्यांच्या?
हो.
कसा वाटलं आतापर्यंत जे काही सांगितलं?
ताई, त्या दिवशी काळं घालायचं का वस्त्र? हो ताई.
हे प्र-, हे प्रत्येकाच्या आवडीनिवडीवरती आहे.
ताई, त्या दिवशी काळं वस्त्र घालायचं का?
काळं वस्त्र, काळं वस्त्र आपापल्या आवडीनिवडीप्रमाणे घालावं.
काळं वस्त्र घालायचं का?
ज्योतिताई, मी सांगते ते ऐका, तुम्ही डबल डबल वेळा तोच प्रश्न विचारताय, मी त्याचंच उत्तर देतेय, तुम्ही शांततेने ऐकून घ्या.
हो.
वस्त्र काळं घालावं का नाही घालावं हे आपापल्या पिढीप्रमाणे महत्त्वाचं आहे.
हो.
कुठेही विधिलिखित लिहिलेलं नाहीये पुराणांमध्ये किंवा कुठल्याही वैदिक, अ, हे शास्त्रामध्ये की काळे कपडे वापरू नये. हे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार आहे, माहितीनुसार किंवा शास्त्रानुसार. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोष्टी परिधान करू शकता वस्त्र.
एखाद्याला लाभतं, एखाद्याला नाही लाभत. आपल्या कुलाचारप्रमाणे ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या करणं महत्त्वाचं आहे. एखाद्याला रुजू होतं, एखाद्याला रुजू होत नाही, बरोबर आहे की नाही? मग आपल्या कुलाचारप्रमाणे जे आलेलं आहे ते करणं महत्त्वाचं आहे.
हो ताई.
आणि प्रत्येकाचं ह्याच्याविषयीचं मत वेगवेगळं आहे, त्याच्यामुळे ती मतं न घेता आपल्या पिढीप्रमाणे काय आलेलं आहे त्याला महत्त्वाचं आहे. कारण की एखाद्याच्या घरामध्ये घातलंच जातं, एखाद्याच्या इथे नाहीच घातलं जात. त्या पिढी परंपरा आपल्याकडे काय आहेत त्यानुसार करावं. आणि शुभ आणि अपशगुन अशा काही गोष्टी नसतात. स्वामींनी कधीच असं सांगितलं नाही हे शुभ आहे आणि ते शुभ नाही आहे. महाराजांच्या तत्वांप्रमाणे गेला तर हे काही स्वामी मानत नाहीत. आलं लक्षात? सगळे रंग एकसारखे असतात, प्रत्येकाकडनं भरपूर काही गोष्टी घेण्यासारख्या असतात. हे आपल्या विचारांवरती निर्णय असतो. आलं समजलं?
हो ताई. हो ताई.
आतापर्यंत जी माहिती सांगितली ती सगळ्यांना समजली का, आवडली का?
हो.
हो ताई.
हो ताई.
हो ताई.
हो ताई. हो ताई. हो ताई.
आता कोणाला काही शंका असतील तर विचारा.